असं आहे की या सरकारबद्दल खरं म्हणजे कायदा मोडणाऱ्यांना धाकच राहिलेला नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजारा उडलेला आहे आणि म्हणून अशा घटना वेगवेगळ्या शहरामध्ये होत आहेत. मला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीच्या घटना घडवल्या, ज्यांच्यामुळे लोक मृत्युमुखी पडले, त्यांना कडक शिक्षा ही झालीच पाहिजे आणि सरकारने कायदा सुव्यवस्था चोख ठेवण्यासाठी आणि अशा घटना पुन्हा होऊ नये म्हणून योग्य ती कारवाई करणं आवश्यक आहे.
सर, नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयावरच मद्याचा ट्रक चढवला आहे. एक जण जागीच ठार झाला आहे, तर दोन अधिकारी गंभीर जखमी झाले. कशा पद्धतीने बघता?
तर असं आहे की मी आपल्याला म्हणालो ना की या सरकारचा धाकच राहिलेला नाही आहे. कायदा पाळणाऱ्या मंडळी कायदा पाळतात, परंतु कायदा न पाळता जे अवैध धंदे करतायत त्यांना धाक नसल्यामुळे असे मोकाट सुटलेले आहेत.
सर, पावसाची परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात पाऊस अतिवृष्टी झालेली आहे. माळेगाव दिंडोरीमध्ये पण जवळपास 250 मिलीमीटरहून अधिक पाऊस झालेला आहे. कुठेतरी पालिकेकडनं व्यवस्थित जी नालेसफाई आहे ती केली नाही आता.
असं आहे, आज पाऊस तर मोठ्या प्रमाणात झाला आहे, खरं आहे. 290 मिलीमीटर पर्यंत पावसाची नोंद ही उपनगरामध्ये झाली आणि असं जरी असलं तरी देखील असं आहे की नाले सफाईचं काम जे मुंबई महानगरपालिकेकडनं योग्य प्रमाणात व्हायला हवं होतं, ते छोटे नाले जे आहेत, मायनर नाले, मेजर नाले, ते काय समाधानकारक झालेले नाही. परंतु ठीक आहे, जेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो एकाच वेळेला तेव्हा ही परिस्थिती मुंबई शहरामध्ये उद्भवते. आज सरकार मुंबईकरांना या ठिकाणी आव्हान करते की मुंबईकरांनी सरकारला मदत करावी, परंतु 2-3 वर्षापूर्वी नुसती मुंबईमध्ये अतिवृष्टी झाली आणि थोड्याफार प्रमाणात पाणी तुंबलं तरी देखील त्यावेळेला असलेल्या सत्तेत असलेल्या शिवसेनेला दोषी धरलं जात होतं. आता असं आहे की एक म्हण आहे, जे सुपात असतात ते जात्यात येतात आणि जात्यात असतात त्यांना सुपातल्याने हसू नये, ही परिस्थिती आज आहे. असं आहे की आपल्याला एक गोष्ट मान्य करायला लागेल की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता असताना ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचत होतं त्या त्या ठिकाणी उपाययोजना करून पंपिंग स्टेशन उभारून हे पाणी जे साठत होतं ते त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, नागरिकांना ते त्रास होत नाही. परंतु नवीन अशी ठिकाणं तयार झालेली आहेत, त्याच्यावरती मागील 2 वर्षामध्ये इकडे असलेल्या प्रशासकाने, इकडे असलेल्या सरकारने ज्या गोष्टी करणं आवश्यक होतं त्या केल्या नाहीत, त्यामुळे नवीन ठिकाण निर्माण झालेली आहेत. आरोपी फरार याचा अर्थ कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडलेला आहे, या सरकारबद्दल कोणाला धाकच राहिलेला नाही. त्यामुळे मोकाटप्रमाणे कायदा मोडणारी माणसं अशा पद्धतीचं कृत्य करतायत, याच्यामुळे या राज्यातील सामान्य नागरिकाला त्रास आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात हा स्फोट होऊ शकतो, हे देखील मी आज आपल्या कॅमेऱ्यासमोर सांगतो.
तुम्ही असा आरोप केला की ठाकरे गटाचा आमदार
असे ती हा पवन सुत सोसायटीला लागून असणारी वॉल कोसळली होती. त्यानंतर सरकारी यंत्रणा विधानसभेमध्ये मी हा मुद्दा मांडल्यानंतर मोठ्या प्रमाणात तिथे पोहोचली. कालपासून त्याच्या बाबतचं नियोजन हे मुंबई महानगरपालिका, SRA, तिकडे असलेला स्थानिक विकासक यांनी सुरू केलेलं आहे. परंतु दिंडोशीमध्ये अशा मोठ्या दरडी आहेत आणि दरडीच्या बांधकामासाठी जे पैसे मोठ्या प्रमाणात येतात त्याची मागणी मी सतत 2-3 वर्ष करतोय. परंतु केवळ मी उद्धव ठाकरे गटांचा आमदार असल्यामुळे तिकडे असणाऱ्या पालकमंत्र्यांनी, तिकडे असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी केवळ मला डावललं गेलं आणि फंड दिला नाही. हे मी यापूर्वी सांगितलंय, आताही सांगत राहणार आहे. शेवटी माझ्यावरती निधीच्या बाबतीत अन्याय झालाय. मला ज्या 4 लाख लोकांनी निवडून दिलं त्यांना मागील 2.5 वर्षामध्ये मला केवळ आमदार निधी सोडला तर कोणताही निधी हा मला मिळालेला नाही. त्यामुळे मी लोकांची, नागरिकांची कामं जी त्यांना अपेक्षित आहेत ती करू शकलो नाही. पण माझ्या उलट माझ्या इकडे असणारे विधान परिषदेचे आमदार त्यांना जवळजवळ 50-50 कोटी रुपये दिले गेले. तिकडे असलेल्या खासदाराला 50-50 कोटी रुपये दिले गेले आणि माझ्या भागातलं काम जे मी करायचं आवश्यक होतं ते इतरांकडनं करून घेतलं जातं. याचा अर्थ माझ्या विरोधात हे फार मोठं षडयंत्र या शिंदे सरकारचं सुरू आहे.